शहरातील बँकांना विद्यार्थ्यांची शैक्षणिक भेट, बँकिंग क्षेत्राचा प्रत्यक्ष अनुभव. सिल्लोड. आजच्या आधुनिक काळात बँकिंग हे सर्वसामान्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. बचत, कर्ज, विमा, गुंतवणूक आणि डिजिटल व्यवहार या सर्व गोष्टींची प्रत्यक्ष माहिती विद्यार्थ्यांनी घ्यावी, या उद्देशाने सद्गुरू कॉम्प्युटर तळणीतर्फे शैक्षणिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत काल केंद्रातील विद्यार्थ्यांनी देवगिरी सहकारी बँक, प्रगती अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आणि सूर्यकिरण अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, सिल्लोड या नामांकित बँकांना भेट दिली. या भेटीत विद्यार्थ्यांना खाते उघडण्याची प्रक्रिया, ठेवी व कर्ज व्यवहार, ATM सेवा, चेक क्लिअरिंग, डिमांड, NEFT, RTGS सारखे ऑनलाईन व्यवहार, मोबाईल बँकिंग, इंटरनेट बँकिंग तसेच सायबर सुरक्षा याविषयी सविस्तर माहिती मिळाली. बँक अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत ग्राहक सेवा, वेळेचे नियोजन, जबाबदारी आणि डिजिटल युगातील बदलाविषयी मार्गदर्शन केले. विशेषतः डिजिटल बँकिंग आणि UPI व्यवहाराबाबत विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. या भेटीमुळे विद्यार्थ्यांना केवळ पाठ्यपुस्तकापुरते मर्यादित न राहता बँकिंग क्षेत्राचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. आगामी काळात बँकिंग व वित्तीय सेवा क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी ही शैक्षणिक भेट उपयुक्त ठरणार असल्याचे विद्यार्थ्यांनी नमूद केले. या शैक्षणिक उपक्रमाचे आयोजन सद्गुरू कॉम्प्युटर प्रशिक्षण केंद्राचे संचालक विशाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विद्यार्थ्यांनी अशा भेटीमुळे ज्ञानवृद्धी होत असल्याचे सांगत समाधान व्यक्त केले. बँक अधिकाऱ्यांचे आभार मानले.